पर्यावरण संवर्धनासाठी राज्याच्या शहरी भागांमध्ये अर्बन फॉरेस्ट तयार करणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राज्यात 1 लाख हेक्टर क्षेत्रामध्ये बांबू लागवड करण्याचे नियोजन. राज्याच्या पर्यावरणपूरक विकासासाठी प्रदूषण मंडळाची महत्त्वपूर्ण भूमिका. लोककलावंताच्या माध्यमातून राज्यभर नियमितपणे पर्यावरण जागृतीचे कार्यक्रम घ्यावेत. उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाचा समारोप. पंढरपूर दिनांक 1. वातावरणातील प्रदूषणाचे प्रमाण वाढल्याने वातावरणात अनेक अनिष्ट बदल होत आहेत. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीसह प्रदूषणीय आपत्तीमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज असून त्यासाठी वृक्ष लागवड व संवर्धन अत्यंत महत्त्वाचे आहे. नगर विकास विभागाच्या मार्फत राज्यातील सर्व महापालिका, नगर परिषदा, नगरपालिका व नगरपंचायतीमध्ये अर्बन फॉरेस्ट हा उपक्रम राबविण्यात येणार असून यात नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहाच्या परिसरात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण विभाग व महाराष्ट्र सांस्कृतिक कला मंच ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाच्या समारोप प्रसंगी उपमुख्यमंत्री श्री शिंदे बोलत होते. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, रोजगार हमी योजना फलोत्पादन मंत्री भारत गोगावले, गृह महसूल राज्यमंत्री योगेश कदम, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, आमदार समाधान औताडे, आमदार तानाजी सावंत, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार शहाजी बापू पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सचिव एम देवेंद्र सिंह यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.